विचारतोय होता ते काय म्हणायचं, तुम्ही अन्न व्यवसाय करताय, तुमचं लायसन आहे का? आहे ना. तर लायसन बरोबर Food Safety Training and Certification म्हणजे FOSTAC हे बंधनकारक करण्यात आलं.
का आहे बंधनकारक?
काय मी अन्न व्यवसाय करतो, त्याचं शासनाकडून प्रशिक्षण घेतले.
असं कुठं आम्हाला सांगितलं नाही की काय आम्ही दुकान चालू केले असं कधी आम्हाला बोलले नाही.
दोन हजार सतराला चालू केले, हळूहळू हे सगळीकडे प्रोग्रामिंग चालू आहे. तुम्ही तुमचे आयुक्त किंवा फूड इन्स्पेक्टर जे काय असतील त्यांना विचारू शकताय किंवा तुमच्या असोसिएशनला तुम्ही विचारू शकता.
आम्हाला पुढं इन्स्पेक्टर कधी आलेला आमच्याकडे माहित नाही, आमचा आयुक्त कधी आलेला आमच्याकडे माहित नाही. पण आमचा दहा वर्ष
मी तुमच्याकडं अवेअरनेस करायला माहिती द्यायला आलोय. करा न करा तुमची मर्जी आहे. हे लायसन तुम्ही ऑनलाईन काढू शकताय, FOSTAC online मिळत नाही, त्यासाठी आम्ही तुमच्या जवळ आलोय. हा, चार तासाचं एक दिवस ट्रेनिंग असतं.
ट्रेनिंग किती दिवसात असणार ते? ट्रेनिंग कुठं असणार ते?
हा, तुमच्या भागात असतं, तालुका प्लेसला असणार.
बरं,
ग्रामीणमध्ये दहा दुकान आहेत, तिथे ट्रेनिंग होणार नाही. शंभर लोक गोळा करून ट्रेनिंग घेतली जाते.
एकच मिनिट. हा सर.